नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाचचा विनर suraj chavan याचा झापूक झुपूक हा चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. पण मात्र हा चित्रपट चर्चेचा विषय बनला आहे. या चित्रपटासंदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. या चित्रपटाची निर्मिती kedar shinde यांनी केली आहे. नुकताच त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत एक मोठा निर्णय घेतला आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की गावखेड्यातल्या पोरांना ठरवून शहरात बंदी आहे. ठरवून पोराला टार्गेट केलंय. मलाही यात घेरलंय. पण जो चोच देतो तोच अन्न देणार. कोंबडं थांबलं तरी उजडण्याचं थांबणार नाही. सूरज चव्हाणच्या झापूक झुपूक या चित्रपटाला प्रेक्षकांचा फारसा पाठिंबा मिळालेला नाही. त्यामुळे कुठेतरी त्यांनी खंत व्यक्त केली आहे. ही सुरुवात आहे, हा वणवा पेटलाय असं म्हणत निर्मात्यांनी झापूक झुपूक चित्रपटाविषयी खंत व्यक्त केली आहे. याशिवाय त्यांनी आणखी एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यात त्यांनी म्हटलंय की कृपया महाराष्ट्रातील सर्व चित्रपटगृहात झापूक झुपूक अशी पोस्ट शेअर केली आहे. त्यामुळे प्रतिसाद मिळत नसल्याने चित्रपटाला फारसा प्रतिसाद मिळत नसल्याने चित्रपटाचे दर खूप कमी केले आहे. चित्रपटाचे दर नव्याण्णव रुपये इतके आहेत. त्यामुळेच kedar shinde यांनी हा मोठा निर्णय घेतला आहे.